जर तुम्हाला कुठे जखम झालेली असेल, कट झालेलं असेल तर धुळी मातीने इन्फेक्शन होऊन तुम्हाला धनुर्वात हा आजार होऊ शकतो. जर तुम्हाला धनुर्वात या आजाराबद्दल सविस्तर आणि ऑथेंटिक माहिती जाणून घ्यायची असेल तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या आजाराबद्दल सविस्तर आणि ऑथेंटिक माहिती मिळेल. नमस्कार, मी Vikas Rathod, post graduate nursing officer, specialization medical surgical nursing and super specialization cardiovascular and thoracic nursing. मित्रांनो, मी पोस्ट ग्रॅज्युएशन करत असताना ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा कसा कमी करायचा ह्याच्यावरती रिसर्च केलेला आहे आणि मी एक प्रोफेशनल फिटनेस ट्रेनर आहे. आज आपण धनुर्वात या आजाराबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. धनुर्वात होण्याचे काय काय कारणीभूत घटक आहेत, धनुर्वात झाल्यावर काय काय चिन्ह लक्षणे दिसतात, त्या आजारात करण्यात येणाऱ्या तपासण्या, उपचार आणि प्रतिबंधात्मक उपाय अशी सविस्तर आणि ऑथेंटिक माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या आजाराबद्दल सविस्तर माहिती मिळेल. Tetanus is an acute and serious infectious disease which is caused by Clostridium tetanus. Tetanus म्हणजे धनुर्वात. धनुर्वात हा आजार एक सांसर्गिक आजार आहे. जेव्हा क्लोस्ट्रिडियम टिटॅनी नावाच्या जंतूमुळे आपल्याला इन्फेक्शन होत असतं तेव्हा धनुर्वात हा आजार होतो आणि हा आजार डेव्हलपिंग कंट्रीजमध्ये जास्त प्रमाणात आढळून येतो. ज्या व्यक्तीने धनुर्वाताचे लसीकरण केलेले नाही, जर अशा व्यक्तींना जर धनुर्वात हा आजार झालेला असेल तर त्या व्यक्तींना 60% मृत्यू येण्याची शक्यता असते. म्हणून धनुर्वात विरोधी आपण लस घेणं खूप गरजेचे आहे. जर जन्मजात बालकांना धनुर्वात हा आजार झालेला असेल तर मृत्यू येण्याची जास्तीत जास्त शक्यता असते. म्हणून अशा बालकांना धनुर्वात आजार होऊ नये म्हणून बाळ गर्भाशयात असताना गर्भवती मातेने धनुर्वाताचे 2 लसीकरण करणे खूप गरजेचे आहे, जेणेकरून भविष्यामध्ये त्यांच्या बालकांना किंवा गर्भवती मातेला धनुर्वात आजार होणार नाही. म्हणून या गोष्टीचे पालन करणे खूप गरजेचे आहे. The disease is transmitted when cuts, wound, surgical incision, delivery, menstrual flow, running ears, burns and etcetera. या आजाराचा प्रसार जेव्हा आपल्याला एखादी जखम होत असते, लोखंडाने जखम होत असेल किंवा किचनमध्ये काम करत असताना चाकूने जर जखम झालेली असेल, कट झालेले असेल किंवा डिलिव्हरीच्या वेळेस किंवा मेन्स्ट्रुअल फ्लोच्या वेळेस जर आपल्याला क्लोस्ट्रिडियम टिटॅनी नावाच्या जंतू जर इन्फेक्शन झालेलं असेल तर आपल्याला धनुर्वात आजार होण्याचा जास्तीत जास्त धोका असतो. म्हणून आपण व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. जर धनुर्वात झालेल्या रुग्णाचे ड्रेसिंग मटेरियल्स, कपडे किंवा त्याचे वापरलेल्या वस्तू जर कॉन्टॅक्ट आला तर आपल्याला क्लोस्ट्रिडियम टिटॅनी नावाच्या जंतूचा इन्फेक्शन किंवा संसर्ग होऊ शकतो आणि आपल्याला धनुर्वात या आजाराचं इन्फेक्शन होत असतं. म्हणून आपण अशा वस्तूंपासून दूर राहणं किंवा स्वतःला प्रतिबंध करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला धनुर्वात आजार होणार नाही. म्हणून काळजी घेणे आवश्यक आहे. धूळ, माती, शेण आणि अस्वच्छ घरांमध्ये धनुर्वाताचे जंतूचे वाढ होत असते. म्हणून धूळ, माती, शेणांपासून आपण दूर राहणं गरजेचं आहे किंवा आपलं घर स्वच्छ ठेवणं, आपला परिसर स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून धनुर्वाताच्या जंतूंची वाढ होणार नाही आणि आपल्याला धनुर्वात हा आजार होणार नाही. म्हणून आपण या सर्व गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. Clostridium tetani is an anaerobic spore forming bacteria and produces external toxins. Clostridium tetani नावाच्या जंतूला ऑक्सिजनची गरज नसते किंवा विदाऊट ऑक्सिजन त्यांच्या जंतूची ग्रोथ अँड डेव्हलपमेंट होत असते आणि ते जंतू आपल्या शरीरामध्ये गेल्यास आपल्याला धनुर्वात हा आजार होऊ शकतो. जर त्यांचे एक्सटर्नल टॉक्झिन्स ब्लड सर्क्युलेशन आणि लिम्फॅटिक सिस्टममध्ये गेल्यास आपल्या सेंट्रल नर्वस सिस्टम्स अफेक्ट करते आणि आपल्याला वेगवेगळे चिन्ह लक्षणं दिसून येतात. धनुर्वात या आजाराचा प्रसार जेव्हा एखादी जखम होत असते किंवा डिलिव्हरी असेल, सर्जिकल प्रोसिजर असेल आणि त्यावेळी जर असेप्टिक टेक्निक जर फॉलो केलेले नसेल तर धनुर्वात आजार होण्याचा जास्तीत जास्त धोका असतो. म्हणून धनुर्वात आजार होऊ नये म्हणून असेप्टिक प्रोसिजर फॉलो करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्या घराची स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे, परिसर स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. आपल्या घरामध्ये शेण, माती, धूळ असू नये, जेणेकरून धनुर्वाताचे जंतू शेण, माती, धुळांमध्ये वाढ होत असते. आणि जर आपल्याला कुठल्याही प्रकारची जखम झालेली असेल तर लगेचच हॉस्पिटलमध्ये जाऊन धनुर्वाताचं इंजेक्शन घेणं गरजेचं आहे. जर आपल्याला कुठल्याही प्रकारची जखम झालेली असेल, चाकूने कट झालेलं असेल, किचनमध्ये काम करत असताना काही पण जखम झालेलं असेल, शेतामध्ये काम करत असताना जखम झालेलं असेल, तर मित्रांनो अशा प्रकारची जर जखम झालेली असेल तर लगेचच हॉस्पिटलमध्ये जाऊन धनुर्वाताचं इंजेक्शन घेणं गरजेचं आहे, जेणेकरून या आजाराचा प्रसार किंवा संसर्ग वाढणार नाही. म्हणून अशा प्रकारची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. शहरी भागांपेक्षा ग्रामीण भागांमध्ये धनुर्वाताचे रुग्ण जास्त आढळून येतात. त्याचं महत्त्वाचं कारण आहे शेतामध्ये काम करत असताना कुठल्याही प्रकारे आपल्याला जखम होऊ शकते किंवा काही जखम झाल्यास आपण इग्नोर करतो, निग्लेक्ट करतो, हॉस्पिटलमध्ये जाऊन treatment करत नाही. म्हणून शहरी भागापेक्षा ग्रामीण भागामध्ये या आजाराचे रुग्ण जास्तीत जास्त आढळून येतात. म्हणून आजार होऊ नये म्हणून कुठल्याही प्रकारची जखम झाल्यास लगेचच दवाखान्यात जाऊन treatment घेणं गरजेचं आहे किंवा अँटीटॉक्सिन इंजेक्शन घेणं गरजेचं आहे. आता आपण पाहूया धनुर्वात या आजाराचा इन्क्युबेशन पिरियड किती असतो. इन्क्युबेशन पिरियडमध्ये जेव्हा एखादा जंतू आपल्या शरीरामध्ये शिरकाव करतो तेव्हा त्या जंतूने शिरकाव केल्यापासून त्या आजाराचे चिन्ह लक्षणे दिसण्यापर्यंतचा काळ म्हणजे इन्क्युबेशन पिरियड. काही लोकांमध्ये धनुर्वाताचे जंतू शरीरामध्ये शिरकाव केल्यास एक दिवसापासून तर एक महिन्यापर्यंत कुठल्याही प्रकारचे चिन्ह लक्षणे दिसून येत नाहीत किंवा या आजाराचं जर सिव्हिअर कंडिशन असेल तर 2 दिवसामध्ये त्या आजाराचे चिन्ह लक्षणे दिसून येतात. आता आपण पाहूया धनुर्वाताचं इन्फेक्शन झाल्यास काय काय चिन्ह लक्षणे दिसतात. यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे, जर आपल्याला लोकलाइज इन्फेक्शन झालेलं असेल तर तिथले मसल स्पॅझम्स होतात किंवा मसल टोन वाढतो. अशा प्रकारचे चिन्ह लक्षणे जेव्हा लोकलाइज Tetanus असतो तेव्हा आपल्याला दिसून येतात. जर जनरलाइज Tetanus झालेला असेल किंवा ओव्हरऑल बॉडीला जर धनुर्वात झालेला असेल तर सुरुवातीला ताप येणे, हृदयाची गती वाढणे, sweating all over the body म्हणजे एकदम घामाघूम होणे अशा प्रकारचे चिन्ह लक्षणे दिसून येतात. रेस्टलेस, इरिटॅबिलिटी आणि सिव्हिअर मसल स्पॅझम होत असतो, मसल टोन वाढतो. अशा रुग्णांना श्वास घ्यायला त्रास होणे किंवा इनव्हॉलंटरी मसल स्पॅझम्स असल्यामुळे वारंवार त्यांना कन्व्हल्जन किंवा झटके येत असतात, तोंड उघडण्यास प्रॉब्लेम येत असतो, त्याला Lockjaw असे बोलतात. ऑपिस्थोटोनस पोझिशन हे एक सर्वात महत्त्वाचं सिम्पटम्स आहे, त्याच्यावरून धनुर्वात या आजाराचं आपल्याला लक्षण आढळून येतं आणि त्याच्यावरून आपण आजार झालेला आहे आपल्या लक्षात येऊ शकतं. धनुर्वात झालेल्या रुग्णांना कन्व्हल्जन्स किंवा झटके येत असतात. जेव्हा कन्व्हल्जन्स येत असतात तेव्हा पेशंटला श्वास घ्यायला त्रास होत असतो. जर श्वास घ्यायला त्रास होत असेल तर त्याच्या शरीरामध्ये ऑक्सिजनची मात्रा कमी होते, त्याच्यामुळे सायनोसिस म्हणजेच ब्लूस डिस्कलरेशन म्हणजे त्यांची नखे आणि त्वचा निळी व्हायला लागते, ऑक्सिजनची मात्रा कमी होत असते, त्याच्यामुळे असा रुग्ण लगेचच मृत्यू होऊ शकतो. म्हणून हा आजार होऊ नये म्हणून काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर आता आपण पाहूया धनुर्वात झाल्यावर आजाराचे तपासण्या किंवा रोगनिदान कसं करतात, काय काय तपासणी करण्याची गरज असते. जेव्हा आपल्याला धनुर्वात आजार होतो त्याचे चिन्ह लक्षणे आढळून येतात तेव्हा कुठल्याही प्रकारची तपासणी करण्याची गरज नसते. त्याला चिन्ह लक्षणं ऑपिस्थोटोनस पोझिशन, Lockjaw किंवा जखम झालेले आहे किंवा इन्फेक्शन कुठे झालेलं आहे ह्याच्यावरून आपल्याला त्या आजाराचं निदान करता येतं आणि पुढील उपचारासाठी सुरुवात होत असते. जेव्हा धनुर्वात या आजाराचं रोगनिदान होईल तेव्हा लवकरात लवकर अशा रुग्णांना Tetanus इम्युनोग्लोब्युलिन किंवा Tetanus अँटीटॉक्झिन इंजेक्शन देणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून या आजाराचं कॉम्प्लिकेशन होणार नाही किंवा आजार सिव्हिअर होणार नाही, म्हणून अशा प्रकारचा उपचार देणं गरजेचं असतं. त्यासोबतच अशा रुग्णांना मसल रिलॅक्संट, अँटीबायोटिक, सेडेटिव्ह किंवा अँटीकन्व्हल्संट म्हणजे झटके न येण्यासाठीचे इंजेक्शन देण्याची गरज असते. धनुर्वात झालेल्या रुग्णांचा मसल टोन वाढलेला असतो, मसल स्पॅझम्स असतात, श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो, म्हणून त्यांचा श्वसन मार्ग एकदम क्लीन असला पाहिजे, कुठल्याही प्रकारचं ऑब्स्ट्रक्शन नसलं पाहिजे, जेणेकरून त्यांचं श्वसन व्यवस्थित होईल आणि त्यांचे कॉम्प्लिकेशन वाढण्यापासून प्रतिबंध होईल. धनुर्वात झालेल्या रुग्णांना जे काही सिम्पटम्स असतील त्यानुसार सिम्टोमॅटिक treatment देणं गरजेचं असतं, जेणेकरून त्यांचे सिम्पटम्स वाढणार नाही किंवा पेशंट कॉम्प्लिकेशन मध्ये जाणार नाही, म्हणून अशा प्रकारची उपचाराची गरज असते. धनुर्वात झालेल्या रुग्णांना एकदम शांत क्वाईट रूम मध्ये ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचा आजार वाढणार नाही किंवा त्यांच्यापासून दुसऱ्यांना आजार होणार नाही, म्हणून आपण अशी काळजी घेणं गरजेचं आहे. त्याला व्यवस्थित आहार देणं, पाण्याचं प्रमाण वाढवणं, हिरवा भाजीपाला, सिजनेबल फ्रुट्स आणि प्रॉपर treatment देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचा आजार लवकरात लवकर बरा होण्यास मदत होईल. आता आपण पाहूयात धनुर्वात या आजाराला कसा प्रतिबंध करायचा किंवा कसा कंट्रोल करायचा. जर आपल्याला धनुर्वात आजार होऊ नये असं वाटत असेल तर आपल्या लहान मुलांना इम्युनायझेशन शेड्यूलमध्ये जे असणारे धनुर्वाताचे इंजेक्शन देणं गरजेचं आहे किंवा प्रेग्नंट महिलेने प्रेग्नन्सी डिटेक्ट झाल्याबरोबर धनुर्वाताचं इंजेक्शन घेणं गरजेचं आहे. त्याच्या 1 महिन्यानंतर परत दुसरा डोस घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याच्या बाळाला किंवा त्याच्या प्रेग्नन्सी पिरियडमध्ये ती स्वतःला धनुर्वात आजार होणार नाही, म्हणून अशा प्रकारची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. जर एखाद्या व्यक्तीने धनुर्वाताचे लसीकरण केलेले नसेल किंवा धनुर्वाताचे इंजेक्शन घेतलेले नसेल आणि त्यांना जर ओपन वुंड असेल किंवा जखम झालेले असेल तर अशा व्यक्तीने 72 तासाच्या आतमध्ये Tetanus इम्युनोग्लोब्युलिन नावाचं इंजेक्शन घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या आजाराचं कॉम्प्लिकेशन होणार नाही किंवा आपल्याला धनुर्वात आजार होणार नाही, म्हणून अशा प्रकारची काळजी घेणं अत्यंत आवश्यक असते. ज्या व्यक्तीने 5 वर्षापर्यंत कुठलेही धनुर्वाताचे किंवा Tetanus टॉक्सॉइडचे इंजेक्शन घेतलेले नसेल तर त्याने बूस्टर डोस म्हणून Tetanus टॉक्सॉइड इंजेक्शन घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना धनुर्वात आजार होणार नाही किंवा धनुर्वात आजार झाल्यास तो सिव्हिअर होणार नाही, म्हणून आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आणि सेम डोस प्रत्येक 10 वर्षांनी आपण घेणं गरजेचं असतं, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये धनुर्वात विरोधी रोगप्रतिकारक शक्ती वाढेल आणि धनुर्वात आजार होणार नाही किंवा तो आजार झाला त्याची सिव्हिअरिटी वाढणार नाही, म्हणून अशा प्रकारची काळजी घेणं अत्यंत आवश्यक असते. जर आपल्याला कुठेही जखम झालेली असेल तर 3% हायड्रोजन परॉक्साईडने ते वॉश करणं गरजेचं आहे, जेणेकरून धनुर्वात या आजाराचे जंतू आपल्या शरीरामध्ये जाणार नाही आणि आपल्याला धनुर्वात आजार होणार नाही, म्हणून आपण काळजी घेणं गरजेचं असतं. त्यासोबतच क्लीन ड्रेसिंग, असेप्टिक ड्रेसिंग करणं गरजेचं आहे. कुठल्याही सर्जिकल प्रोसिजरच्या वेळेस किंवा डिलिव्हरीच्या वेळेस असेप्टिक किंवा स्टरलाइज प्रोसिजर फॉलो करणं गरजेचं आहे. त्यासोबतच स्वतःची स्वच्छता ही तेवढीच महत्वाची असते, जेणेकरून आपण धनुर्वात या आजाराला प्रतिबंध करू किंवा धनुर्वात आजाराला कंट्रोल करण्यासाठी या सर्व गोष्टी अत्यंत महत्वाच्या असतात. आता आपण पाहूया धनुर्वात या आजाराचा जर लवकरात लवकर निदान नाही झालं किंवा लवकरात लवकर उपचार नाही केला किंवा वेळेत उपचार नाही केला तर काय काय कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. अशा रुग्णांना pneumonia, atelectasis, severe stomach ulcer, respiratory emboli किंवा डेथ किंवा मृत्यू येऊ शकतो, म्हणून या आजाराचा प्रतिबंध करणं गरजेचं आहे किंवा अशा रुग्णांना लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जाऊन उपचार करणं गरजेचं असतं. तर मित्रांनो, अशाच विविध आजारांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या GheUnchBharari या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.